ह्या व्हिडिओमध्ये आपण स्टेबल मनीबद्दलचं इन डेप्थ रिव्ह्यू बघूया, त्याचे प्रोज आणि कॉन्स काय आहेत with 100% transparency. By the end of the video तुम्हाला कळेल की ह्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही विश्वास ठेवू शकता की नाही. आणि हो, हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाही आहे, त्यामुळे मी डिस्क्रिप्शनमध्ये कोणत्याही प्रकारची लिंक टाकणार नाही आहे, सो तुम्हाला कळेल. हा फक्त एक ऑनेस्ट फीडबॅक आहे या प्रोडक्टचा. सगळ्यात आधी आपण बघूया की stable money काय आहे आणि हा प्लॅटफॉर्म कसं काम करतो. stable money हा भारतातला फिनटेक प्लॅटफॉर्म आहे that acts as an aggregator for fixed deposits across multiple banks and other financial institutions. Stable Money 2022मध्ये launch झालं होतं आणि ह्याच्यामध्ये युजर्स बँकचे FDs compare करू शकतात आणि त्याच्यामधून काही बँकचे FDs book सुद्धा करू शकतात आणि त्यासाठी त्यांना कोणताही नवीन अकाउंट उघडण्याची गरज नाही आहे. In short, stable money FD इन्व्हेस्टर्सना बँकेसोबत कनेक्ट करतं. आता आपल्याला एवढं तर कळलं की stable money म्हणजे काय. आता आपण बघूया की ते काम कसं करतं. सगळ्यात आधी स्टेबल मनीमध्ये तुमचा जो पूर्ण प्रोसेस आहे, म्हणजे FD बघण्यापासून ते बुक करण्यापर्यंत हा पूर्ण प्रोसेस 100% डिजिटल आहे. स्टेबल मनीवर रजिस्टर केल्यावर FD करणं, FD book केल्यावर पे करणं, हे सगळं काही डिजिटल आहे. तुम्हाला कुठेच जाण्याची गरज नाही आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही stable money थ्रू इन्व्हेस्ट करता तेव्हा तुमचं डिपॉझिट डिरेक्टली त्या बँकेकडे जातं, स्टेबल मनीकडे नाही जात. stable money फक्त एक मिडल मॅन आहे, म्हणजे जर तुमची KYC जरी झाली ना, ती बँकेच्या ऑफिसर सोबत तुमची KYC होते. आणि काही केसेसमध्ये ज्याच्यामध्ये FD account कमी असेल, म्हणजे 1 लाखापेक्षा कमी, कोणत्या कोणत्या बँकेत तर व्हिडिओ KYCची पण गरज नाही लागत. NBFC जसं की बजाज finance किंवा श्रीराम finance ह्यांच्यासोबत जर तुम्ही फर्स्ट टाइम इन्व्हेस्ट करत असाल तर कोणतीही व्हिडिओ KYCची गरज लागत नाही. सो इकडे KYCचा प्रोसेस थोडा इनकन्सिस्टंट आहे, म्हणजे कोणत्या बँकेसोबत करावी लागते तर कोणत्या बँकेसोबत नाही करावी लागत, पण तो बँकेचा प्रोसेस आहे, स्टेबल मनीचा प्रोसेस नाही. थर्ड इम्पॉर्टंट पॉईंट असा आहे की FD book केल्यावर एक तर तुम्हाला बँकेकडून त्या FDची रिसिप्ट मिळेल तुमच्या रजिस्टर्ड ईमेल ॲड्रेसवर, बट तुम्ही तुमचे सगळे FDs track करू शकता तुमच्या डॅशबोर्डवर, म्हणजे मॅच्युरिटी डेट्स बघणं किंवा इंटरेस्ट किती कमवलाय इत्यादी. आता ही तर जनरिक गोष्ट झाली, ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती असेल. पण जेव्हा आपण फिनटेक प्रोडक्ट्सबद्दल बोलतो तेव्हा दोन प्रश्न जनरेट होतात की stable money लेजिट आहे, म्हणजे is it compliant with regulations, आणि माझे पैसे stable money सोबत सेफ आहेत का? सगळ्यात आधी आपण बघूया की stable money लेजिट आहे, म्हणजे खरं सेफ आहे का? आता हे समजण्यासाठी तुम्हाला स्टेबल मनीचा कॉर्पोरेट स्ट्रक्चर समजून घ्यावा लागेल. stable money टेक्निकली दोन वेगळ्या कंपनीज आहेत, स्टेबल अल्फा टेक्नॉलॉजीज आणि स्टेबल फिन्सर्व प्रायव्हेट लिमिटेड. ह्याच्यामध्ये स्टेबल अल्फा टेक्नॉलॉजी ही एक टेक कंपनी आहे जी सिम्पली एक लिस्टिंग प्लॅटफॉर्म आहे. Stable Finserv is a business correspondent and sub agent for distribution of FDs. Simple लँग्वेजमध्ये स्टेबल फिन्सर्वने बँकेसोबत टायअप केलं फॉर सेलिंग FDs आणि स्टेबल अल्फा टेक्नॉलॉजीज हा फक्त एक टेक लेअर आहे फॉर स्टेबल फिन्सर्व. आणि जे RBI किंवा सेबीचे जेवढे रूल्स आहेत ना, ते स्टेबल फिन्झर्ववर ॲप्लिकेबल आहेत, स्टेबल अल्फा टेक्नॉलॉजीजवर नाही. जेव्हा आपण असं विचारतो की stable money लेजिट आहे, तेव्हा आपल्याला असं विचारलं पाहिजे की स्टेबल फिन्झर्व लेजिट आहे की नाही. सो यार, जसं की मी सांगितलं, स्टेबल फिन्झर्व एक बिझनेस करस्पॉन्डंट आहे आणि एक सब एजंट आहे आणि हे बनवण्यासाठी तुम्हाला बँकेसोबत फक्त एम्पॅनल करावं लागतं. ॲज सच म्हणजे तुम्हाला सेबी किंवा RBI कडून वेगळं लायसन्स घेण्याची गरज नाही आहे. बस याच्यामध्ये एवढंच आहे की बँक्स ज्यांना आपलं सब एजंट बनवते त्यांना बँक पूर्ण आपली ड्यू डिलिजन्स करून अलाव करते. सो that ways आपल्याला एक व्हॅलिडेशन मिळतं. सो या स्टेबल फिन्झर्वने ऑब्व्हियसली 4 ते 5 बँक्स, NBFC सोबत टायअप केलं आहे. सो त्यांच्या लेजिटिमेसीमध्ये कोणताही डाऊट नाही आहे आणि आजपर्यंत कोणत्याही युजरने असा नेगेटिव्ह रिव्ह्यूसुद्धा नाही टाकला. आता आपला दुसरा प्रश्न प्रत्येक इन्व्हेस्टरच्या मनात असेल की यार, माझे पैसे स्टेबल मनीसोबत सेफ आहेत का? तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुमचे पैसे आहेत ते डिरेक्टली बँक किंवा NBFCsमध्येच इन्व्हेस्ट होत आहेत. स्टेबल मनी तुम्हाला फक्त एक डिजिटल इंटरफेस देते हे सगळं करण्यासाठी. पण तरी डोक्यात येतं ना की यार, what if stable मनीकडून डेटा लीक झाला किंवा काही गडबड झाली तर? सो यार, त्यासाठी स्टेबल मनीने त्यांच्या वेबसाईटवर लिहिलंय की ते बँक ग्रेड एन्क्रिप्शन करतात त्यांचा युजर डेटा आणि ट्रान्झॅक्शन्स प्रोटेक्ट करण्यासाठी. पण तरी पण ह्या डिजिटल प्लॅटफॉर्म्स बरोबर आपल्याला थोडं अवेअर तर राहावंच लागेल, टू फॅक्टर ऑथेंटिकेशन करून एक्सेट्रा. अजून एक चांगली गोष्ट आहे की हा ॲप आधार लिंक्ड मोबाईल व्हेरिफिकेशन वापरतो. इन शॉर्ट, कोणतीही फ्रॉड किंवा हॅकिंगची रिपोर्ट नाही आली आहे. बट रिलेटिव्हली हे नवीन आहे, सो तुम्ही सतर्क राहा. पण यांचे जे फंडामेंटल्स आहेत, जसं की एन्क्रिप्शन, रेग्युलेटरी ॲडहेरन्स, हे सगळं डिसेंट आहे. सो आत्तापर्यंत तर बघून असं वाटतं की सगळं बरोबर आहे प्लॅटफॉर्ममध्ये, कोणताही रेड फ्लॅग दिसत नाही आहे. सो याचा अर्थ आहे की तुम्हाला डोळे बंद करून विश्वास ठेवला पाहिजे. थांबा जरा, सांगते मी पुढे. आता आपण बघूया असे एरियाज जिकडे मला स्टेबल मनी थोडं लॅक करतं असं वाटलं. पहिलं म्हणजे limited number of partner banks. Stable मनीने आतापर्यंत फक्त 8 बँकेसोबत इंटिग्रेट केलं आहे. म्हणजे प्लॅटफॉर्मवर फक्त तुम्ही 8 बँकेचे FDs book करू शकता, त्याच्यामधून 2 NBFCs आहेत आणि हे सगळे बँक्स स्मॉल finance बँक्स आहेत. स्टेबल मनीने आत्तापर्यंत कोणतेही टायर 1 किंवा टायर 2 बँकेसोबत, जसं की SBI, HDFC, Kotak, Axis ह्यांच्यासोबत इंटिग्रेट नाही केलं आहे. आता यार, सगळ्यांनाच स्मॉल finance बँक नको हवी असते, म्हणजे खूप लोक मोठ्या बँकेकडे जाणं प्रेफर करतात. बट तरीही स्टेबल मनी 2 ते 2.5 वर्षापासून आहे, तरीही त्यांनी मोठे बँक्स अजून इंटिग्रेट नाही केलेत. तो एक प्रश्न पडतो. दुसरं, स्टेबल मनीच्या लॉन्च झाल्यानंतर बरेच कंपनी जसं की एअरटेल finance, Kuvera, मनी व्ह्यू, इंड मनी एक्सेट्रा ह्या सगळ्यांनी सेम सर्व्हिस लॉन्च केली आहे. आणि माझा असं गेस आहे की मोर अँड मोर कंपनी जसं की झिरोधा, ग्रो ही लोकं पण लवकरच हे स्टार्ट करतील. आता यार, जर ऑलरेडी कोणी हे प्लॅटफॉर्म्स वापरत असतील तर तुम्हाला ऑब्व्हियसली असं वाटत असेल ना की यार, मी त्यांच्यासोबतच FD करेन. Downloading a separate app for FD, which is like a very no repeat use case, जे वेगळा ॲप डाउनलोड करायची गरज भासत नाही, राईट? तिसरं, बऱ्याच युजर्सने स्टेबल मनीवर जो लिस्टेड इंटरेस्ट आहे त्याला मिसलीडिंग किंवा कन्फ्युजिंग पण म्हटलंय. एक्झाम्पल, श्रीराम finance FDचा जो इंटरेस्ट रेट डिस्प्ले होत होता तो ॲक्च्युली सिम्पल इंटरेस्ट होता, कंपाऊंड इंटरेस्ट नव्हता. आणि जेव्हा युजर्स एक वर्षापेक्षा जास्तचा टेन्युअर चूज करत होते तर इंटरेस्ट रेट चेंज होत होता. आता प्रॉब्लेम असा आहे ना की बऱ्याच इन्व्हेस्टर्सला कंपाऊंड इंटरेस्ट आणि सिम्पल इंटरेस्टमधला डिफरन्स कळत नाही. ते फक्त हायर नंबर्स बघून इन्व्हेस्ट करतात आणि मग नुकसान त्यांचंच होतं. चौथं म्हणजे खूप युजर्सने व्हिडिओ KYC सोबतचे इश्यूज रिपोर्ट केले आहेत. ऑलमोस्ट 40 ते 50% केसेसमध्ये हा KYC video call मध्येच कट होत होता किंवा कोणता ना कोणता तरी इश्यू येत होता. जसे मी आधीच सांगितलं की KYC बँकेची टीम हँडल करते, स्टेबल मनीची टीम नाही हँडल करत. सो त्यामुळे मी स्टेबल मनीला दोषी नाही मानत, पण ते नक्कीच हे बघू शकतात की कस्टमरचा एक्सपिरियन्स इम्प्रूव्ह व्हावा. पाचवं म्हणजे 1 ते 2 युजर्सने हे पण सांगितलं की FD इन्व्हेस्टमेंटसाठी त्यांना बँक अकाउंट ओपन करावा लागतो, which is completely opposite of what Stable Money claims. पण त्यांनी असं म्हटलं की ऑल्दो तो बँक अकाउंट झिरो बॅलन्स होता, पण एक नवीन बँक अकाउंट तर ओपन करावाच लागला. पण हा फीडबॅक पण फक्त 1-2 युजर्सचा होता, so we can ignore as of now. अजून एक पॉईंट मी मेन्शन करू इच्छिते की बऱ्याच युजर्सने अप्रिशिएट केलंय की त्यांचा जो कस्टमर सपोर्ट आहे तो खूप चांगला आहे. स्टेबल मनी कस्टमर सपोर्टसाठी 3 ऑप्शन्स देतात, मेल, चॅटबॉट आणि फोन नंबर. मी पर्सनली त्यांच्या कस्टमर सपोर्ट बरोबर बोलली आहे आणि माझा एक्सपिरियन्स स्मूथ होता. म्हणजे जे कस्टमर रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांना ब्रॉडली नॉलेज होतंच की प्रोडक्ट काय आहे आणि त्याचे रेग्युलेशन्स काय त्याबद्दलचा. आता आपण सगळे प्रोज अँड कॉन्स बघितले. आता आपण बघूया की स्टेबल मनीमध्ये तुम्ही FD केले पाहिजेत की नाही. बघा, if you are one of those जे टाइम अँड अगेन FD करत असतात, म्हणजे तुम्ही त्या लोकांपैकी आहात ज्यांच्याकडे थोडी लिक्विडिटी आली तर चला FD करूया, म्हणजे तुम्ही एक फ्रिक्वेंट FD investor असाल तर downloading and using Stable Money would make sense for you. आता ह्याच्यामध्ये पण स्टेबल मनीचे जे कॉम्पिटिटर प्लॅटफॉर्म्स आहेत जसं की Ind Money, Kuvera, Wind Wealth, Airtel finance etcetera हे सगळं यूज नाही करत, तर स्टेबल मनी यूज करण्याचा सेन्स बनतो. तुमचं FDs मध्ये इन्व्हेस्ट करण्याचा प्रोसेस खूप स्मूथ होईल विदाउट एनी एक्स्ट्रा हॅसल. पण जर तुम्ही त्या लोकांपैकी आहात जे 2-3 वर्षामधून एकदा FD मध्ये इन्व्हेस्ट करतात, तर FD साठी एक वेगळा ॲप डाउनलोड करणं मला तो सेन्स नाही वाटत, स्पेशली when stable मनीमध्ये एवढे लिमिटेड ऑप्शन्स मिळतात तुम्हाला. असं पण आहे ना की त्यांनी एंटायर ऑप्शनचा बुके असा बनवून दिलाय तुमच्यासाठी. आता काही लोक म्हणत असेल की स्टेबल मनीमध्ये कळतं ना की आता एकत्र कुठे कुठे काय काय इंटरेस्ट चालू आहे म्हणून, तर यार हे जर तुम्ही गुगल कराल तरी पण तुम्हाला कोणत्याही आर्टिकलमध्ये मिळूनच जाईल. म्हणजे एक वेगळा हा फीचर यूज करण्यासाठी तुम्ही एक वेगळं ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. बाकी यार स्टेबल मनी प्लॅटफॉर्ममध्ये ब्रॉडली कोणतेही रेड फ्लॅग्स नाही आहेत, थोडेफार इश्यूज आहेत जे मला असं वाटतं की सॉल्व्ह होऊन जातील. आणि जर तुम्ही FDसाठी एक वेगळा ॲप डाउनलोड करण्याचं असं मन बनवलं असेल आणि तुम्ही फ्रिक्वेंट FD investor असाल तर तुमच्यासाठी स्टेबल मनी हा एक डिसेंट चॉईस आहे.